नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की रेल्वे आली की जिल्ह्याचा विकास किंवा गावाचा विकास वाढतो आणि त्या पद्धतीनं आम्हाला आधीपासून म्हणजे जेव्हापासून इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केलं आणि इंग्रजांनी आपल्या देशाची जी एक सत्ता तयार करून आपल्या आपल्या भौतिक विकासासाठी त्यांनी अनेक भारतात अनेक गोष्टी आणल्या, त्यापैकी एक रेल्वे. ही रेल्वे जेव्हा स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये इंग्रजांसाठी ही रक्तवाहिनी होती, त्या पद्धतीनं आता बीड जिल्ह्यासाठी सुद्धा ही रक्तवाहिनी ठरणार. पण ही रक्तवाहिनी ज्या पद्धतीनं आज अर्ध्या रस्त्यात अडकली आहे, म्हणजे स्टेशनपासून जवळपास तीन किलोमीटरच्या अंतरावर, त्याच पद्धतीची बीडची अवस्था आहे. ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचा एक उद्देश असतो, प्रत्येक गोष्टीला एक आराखडा असतो आणि आराखडा मांडताना प्रत्येक गोष्टीचा एक महत्त्व म्हणून आपण पाहतो, त्या पद्धतीने हे रेल्वेचं महत्त्व हे जेव्हापासून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जेव्हा आमचा मराठवाडा स्वतंत्र झाला रजाकारांच्या जाचक गुलामीतून, तेव्हापासून या जिल्ह्याचा विकास हा प्रत्येक माणसाला अपेक्षित आहे. कारण की आम्ही यातना भोगल्या आहेत, आम्ही कष्ट भोगलेत, आम्हाला वेगवेगळ्या संकटातून आम्हाला जावं लागलंय आणि या संकटातून गेल्यानंतर खऱ्या अर्थानं एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जेव्हा आम्ही सुटकेचा श्वास घेतला आणि स्वातंत्र्याची पहाट उजळली, तेव्हाच आम्हाला कळालं की नेमकं मानवी जीवन काय असतं. आणि या मानवी जीवनाच्या संदर्भातून जेव्हा आपण व्यापक कल्पना करतो तर त्या पद्धतीनं माणसाला लागणाऱ्या अनेक भौतिक गरजा, त्यापैकी एक दळणवळणाचा मुख्य प्रवाह म्हणजे रेल्वे. खऱ्या अर्थानं जेव्हा आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करतो ना, तर ज्या पद्धतीने आपले सगळी दळणवळण या तीन गोष्टीवर आधारित आहे, चार आपल्या हिशोबा आपल्या हिशोबाने तीन गोष्टीवर आधारित आहे. एक वायुमार्ग, दुसरा जल भूमार्ग आणि तिसरा रेल मार्ग. पण या या सगळ्या प्रक्रियेमध्ये बीड जिल्ह्याला जोडणारा हे फक्त दोनच रस्ते आहेत, दोनच मार्ग आहेत, एक तर भूमार्ग आणि दुसरा रेल्वे मार्ग. आणि अठ्ठेचाळीस वर्ष जेव्हा जवळपास त्र्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तेव्हा कुठं आमच्या विकासाचा पंख ची रेषा आमच्या गावापर्यंत पोहोचली, म्हणजे आमच्या जिल्ह्याला टच झाली. तसं अधिकालापासून परळीमध्ये रेल्वे आहे, पण ती रेल्वे जशी गंगोत्री बीड जिल्ह्याच्या बाहेरून जाते त्या पद्धतीनं आतापर्यंत हा विकासाचा रथ बीडच्या बीडच्या सीमारेषा तर ओलांडत होता, पण त्या जिल्ह्यासाठी तो उपयोगी नव्हता, त्या शहरासाठी त्या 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 गतिविधीमध्ये तेवढा पूरक नव्हता. परंतु आता हा रस्ता जिल्ह्याच्या मधोमध, म्हणजे जिल्ह्याचे दोन दोन तुकडे केले तर त्या पद्धतीनं इकडं दक्षिण भाग आणि इकडं उत्तर भाग हा जोडणारा हा मार्ग आहे. आणि खऱ्या अर्थानं राजकारण्यांनी ह्याला खूप बृहद डोक्याने विचार केला पाहिजे होता या रेल्वेच्या.
हे हे जे इंजन दिसतंय ना, ते इंजन फक्त नावाचं इंजन नाहीये, ते हे इंजन रथाला प्रगतीला पंख देणारं, अग्निपंख देणारं हे इंजन आहे. परंतु आम्हाला आतापर्यंत या गोष्टीची कधी महतीच कळाली नाही. आजपर्यंत आम्ही ज्या काही भूमिका मांडल्या, आम्हाला ज्या काही गोष्टी कळाल्यात ना, त्या फक्त आमच्या स्वार्थासाठी, आम्हाला त्याच्यातून काय मिळतं, पण वास्तविकता जनतेला काय द्यावं हे आम्हाला या आमच्या नेत्यांना कधी कळालं नाही. त्यामुळं खरी शोकांकिता इथंच निर्माण होते की जेव्हा जनतेची नाळ कळाली नाही आणि तुम्ही राजकारणाच्या गणितावर तुम्ही जर निवडून येत असताल ना, तर खऱ्या अर्थानं जनतेच्या खऱ्या प्रश्नांना तुम्हाला कधी वाचाच पडता येत नाही. देशाचं आणि जिल्ह्याचं सगळ्यात मोठं दुर्भाग्य की विकास पुरुष आणि लोकनेते जेव्हा या विकासाच्या रेषा ओढताना दिवंगत झाले. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी या संदर्भात खूप संघर्ष केला. प्रमोदजींनी या संदर्भातून बऱ्याचशा गोष्टी आरेख आलेखित केल्या. स्वर्गीय काकूंनी सुद्धा या गोष्टीला आपल्या परीनं जेवढ्या जेवढं करता येईल तेवढ्या पद्धतीचं मार्गस्थ करण्याचा प्रयत्न केला. परंतु म्हणतात ना की कुठेही चांगला रस्ता चालला की त्या ठिकाणी गतिरोधक तयार करणारे अनेक सापडतात. त्यापैकीच या बीड जिल्ह्याची परिस्थिती ती तशा पद्धतीने झाली. आणि ह्याच जी रेल्वे मूळ स्टेशन पासून तीन ते चार किलोमीटरवर अंतरावर थांबली आहे ना ही ट्रायल गाडी, त्यामुळे हे लक्षात येत आहे की परिस्थिती कशा पद्धतीनं जी आपल्याला अपेक्षित होती बीडकरांना, कशा पद्धतीचा विकास आमच्यापर्यंत पोहोचतो आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा थोडीशी आम्ही एक आढावा घेण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं ज्या रेल्वेच्या ट्रॅकवर जाऊन रेल्वेची जी खरी परिस्थिती आहे आणि रेल्वेच्या माध्यमातून जिल्ह्याला कशा पद्धतीचे पंख भेटणार आहे या संदर्भातला हा विषय मांडण्याचा प्रयत्न. आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.